नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? आशा करते मजेत असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती Soul's Plate Daily. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे कांदा पातीच्या भाजीची रेसिपी. जर का तुम्ही अशी भाजी बनवली तर न खाणारा माणूस सुद्धा दोन भाकरी जास्ती खाईल अशी ही भाजी होती. सर्वात आधी मी इथे कांद्याची पात घेतलेली आहे. ह्याचे जे कांदे आहेत ते आपण साईडला कापून घ्यायचे आहेत. हे कांदे फेकून द्यायचे नाहीत, हे कांदे सुद्धा आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. ते कसे हे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यावरती नक्कीच कळेल. कवळे कांदे तुम्हाला कापून घ्यायची गरज नाहीये, ती कांद्याची पात आपण डायरेक्ट वापरली तरीही चालतं, त्याच्याने खूप छान चव येते. सर्वात आधी मोठे कांदे मी साईडला कापून घेतले. त्यानंतर जी कवळी कांद्याची पातं होती तीही आपण मी इथे कापून घेत आहे. आता कांद्याची पात कापून घेताना नेहमी लक्षात ठेवायचं, ती बारीक कापायची, गोल गोल. जेवढी बारीक तुम्ही कांद्याची पात कापाल ना तेवढी ती छान लागते खायला. मी जेव्हा कांदे वेगळे करून घेतले तेव्हाच मी पात धुवून घेतलेली आहे. तुम्ही हवं तर कापून घेतल्यानंतरही कांद्याची पात धुवून घेऊ शकता. कांद्याची पात धुतल्यानंतर हे लक्षात ठेवायचं की त्याच्यामधलं पाणी सगळं वेळून घ्यायचं. जर त्यामध्ये पाणी राहिलं तर आपली भाजी जी आहे ती गिचका होती थोडीशी. आता मी इथे कांदा घेतलेला आहे, तोच कांदा जो आपण स्टार्टिंगला साईडला काढून ठेवला होता. आता हा कांदा आपल्याला चांगला असा बारीक कापून घ्यायचा आहे. मी एक जोडी कांद्याच्या पातीसाठी दोन कांदे इथे कापून घेतलेले आहेत. आता मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. यामध्ये दोन ते तीन पळी मी तेल घातलेलं आहे. आता ह्या भाजीला करताना थोडंसं तेल जास्तीच घालायचं, कारण आपल्याला ही भाजी तेलाच्या वाफेवरती शिजवायची आहे. त्यानंतर मी यामध्ये बारीक चिरलेला लसूण टाकलेला आहे. जो कांदा आपण कापून ठेवला होता तोही कांदा मी ह्यात घालून घेतलेला आहे. कांदा आपल्याला थोडासा लाईट ब्राऊन होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांदा नीट परतला की यामध्ये मी बारीक चिरलेला एक टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो पण चांगला गाळ होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे चण्याची डाळ साधारणपणे एक तास अगोदर गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती. आता आपल्याला ही डाळसुद्धा कढईमध्ये घालायची आहे आणि ही थोडा वेळ परतून घ्यायची आहे, जेणेकरून ही कच्ची नाही राहावी. डाळ थोडी परतून झाली की ह्यामध्ये मी हळद टाकलेली आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी साधारणपणे एक ते अर्धा चमचा लाल तिखट घालायचा. जेवढं तुम्हाला तिखट आवडतं तेवढं तुम्ही तिखट ह्यामध्ये घालावं. हे मसालेसुद्धा आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर ह्यामध्ये आपण बारीक चिरून ठेवलेली जी कांद्याची पात होती ती घालायची. आता कांद्याची पात घालताना हे लक्षात ठेवायचं की त्यामध्ये थोडंसंही पाणी ठेवायचं नाही. जर का कांद्याच्या पातीमध्ये पाणी राहिलं तर भाजी गिचका होती आणि ती खायला चांगली लागत नाही. मी इथे सगळी कांद्याची पात टाकून घेतलेली आहे. आता हे सगळं चांगलं मसाल्यासोबत मिक्स करायचं. सगळं काही नीटपणे मिक्स करून झाल्यानंतर यावरती आपण झाकण झाकायचं आहे. कढईवरती झाकण झाकल्यानंतर एक लक्षात ठेवायचं की तीन तीन चार चार मिनिटाला आपण ते झाकण काढून ही भाजी थोडीशी हलवून घ्यायची, नाहीतर भाजी खाली चिटकते. मीडियम गॅसवरती आपण ही भाजी साधारणपणे दहा ते पंधरा मिनटं चांगली शिजू द्यायची, जेणेकरून जी आपण चण्याची डाळ टाकली आहे ती शिजल्या जाईल. सर्वात शेवटी आपण यामध्ये मीठ घालायचं आहे आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आणि कांद्याची पातीची भाजी तयार आहे. मी गॅरंटी देऊन सांगते, एक भाकर खाणारा माणूस दोन भाकरी एक्स्ट्रा नक्की खाईल. ही रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.